व्हिडिओला सुरुवात करते. stitching with surekhaमध्ये लाईव्हमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपणाला बऱ्याचदा साड्यांवरती रेडीमेड असे वर्क केलेले ब्लाऊज येतात. आता हा मी ब्लाऊज दाखवते. हे मी कटिंगला घेत होते, म्हणजे तुम्हाला हेही दाखवावं, कारण आत्ता सध्या खूप ट्रेंड आहे की जे ब्लाऊज असतं म्हणजे साडी असते त्यात विथ वर्कवाले येते. तर हे दोन्ही स्लीव आहेत, स्लीवमध्ये काही प्रॉब्लेम होत नाही, पण आपणाला फ्रंट आणि बॅक जे आहे डिझाईन खूप ॲडजस्ट करून बसवावं लागतं. तर असं जेव्हा ब्लाऊज असेल तर कसं शिवायचं, म्हणजे कसं कटिंग करायचं ते मी सांगणार आहे. आणि शिलाईचाही जमलं तर लाईव्हवरतीच मी हे करणार आहे. तर आधीचे 3 व्हिडिओ लाईव्हवरती मी टाकलेले आहेत. एक आहे ह्याचा टॉपचा कटिंगचा शिलाईचा आणि कालचा आहे जो मशीन रिपेअरिंग, म्हणजे मशीन डीप क्लीन करून हे कसं करायचं, काय ऑइल कसं करायचं. तर ते व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला उपयोगाचे होते. आणि कोणी असेल तर आवाज क्लिअर येतोय का सांगा. तर हा असा साडीवरचा ब्लाऊज आहे. I think मला वाटतं गणपतीच्या आधी हे सगळे आलेले आहेत आणि मी तो व्हिडिओ काल टाकलेला आहे. तर त्याच्यात तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येतील की हे नवरीच्या हे आहेत, काय ब्लाउजेस आहेत. तर ह्याच्यात कुठलीही चूक होता कामा नये. समजा असं आलं आणि आपल्याला प्रिन्स कट नाही शिवायचं, फक्त टक्स शिवायचं. इथंही तुम्हाला दिसतं हा टक्सचा हा असा मार्क आहे. पण टक्सचं शिवायचं असेल तर फ्रंटचा जो म्हणजे चेस्टचा जो भाग आहे छातीचा, तो कमी असेल तर तो व्यवस्थित बसतो, अगर तो कमी नसेल तर तो व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे ह्याच्यामध्ये प्रिन्स कट होतं का, व्यवस्थित हे जमतं का ते पाहायचं आहे. सगळ्यात आधी हा जो आहे स्लीवचा तो भाग मी वेगळा करून घेते. त्याच्यामध्ये आता ह्याला शिलाई आहे, अशी कच्ची शिलाई असते. तर आपण सगळ्यात आधी स्लीव कट करून घेऊया. हे बरोबर स्लीव असे ठेवायचे आणि त्याचं पेपर कटिंग केलेलं आहे. तर मी हा कॅमेरा ॲडजस्ट करते आणि खाली घेते. आवाज येतोय का व्यवस्थित पहा. आणि हा स्टँड दिसत आहे खाली, पण त्याच्याशिवाय की हे पण दिसणार नाही आहे. तर आता हा स्लीव जे आहे, जे मापाचं ब्लाऊज आहे, तुम्ही त्या मापाने अगर पेपर कटिंग केलं असेल, कारण ह्याचे 10-12 ब्लाऊज आहेत, तर मी पेपर कटिंग करून घेतले. सगळ्यात आधी हे स्लीवचा जो भाग आहे एकमेकावरती व्यवस्थित ठेवायचं, वर खालचं वरचं पाहायचं आणि स्लीव कट करून घ्यायचे. फॅनचा आवाज आहे, आवाज क्लिअर येतोय का ते सांगा.
चॉक आणि कात्री घेते आणि स्लीव कट करून घेते. आता मी डायरेक्टच कटिंगला घेतलंय, आता कसं कसं जमतं ते पाहायचं आहे मलाही. फॅन बंद करावं लागेल. जो माप आहे तो पेपर कटिंग आहे ह्याचा, तर मी हे ठेवते फ्रंट आणि बॅक आणि दोन्हीही बरोबर. हे मधली जी डिझाईन आहे ते असं करून बघायचं आहे आणि इथं हा ठेवून द्यायचं. आपण इथं फोल्ड करणार नाही, ह्याला खाली अस्तरील थोडासा हा कमी करून घ्यायचा भाग, कारण फोल्डिंगमध्ये जाणार नाही, नाहीतर स्लीवची उंची जास्त होईल. हे बरोबर असं केलं की हा मध्य भागामध्ये हा असा करायचा आणि हा सगळ्यात आधी आखून घ्यायचा. अस्तर नंतर कट करायचं आपणाला. पेपर थोडासा मागे पुढे वाढतो. हा जो मी चॉकने मार्क केलाय तो आता कट करतोय. दिसतंय का पाहते, कारण माझ्याकडे दुसरा हे नाही आहे. चॉकच्या किंचितसा मी बाहेर घेते. तर इथं ह्याच्यामध्ये खडे आहेत, ते सुद्धा लक्ष देऊन आपणाला काढावे लागतील, नाहीतर शिवताना मशीनला प्रॉब्लेम होऊ शकतो. असा हा फोल्ड करायचा आणि बरोबर हा पॅच मध्ये येतो का ते पाहायचं आहे. तर हा व्यवस्थित आलाय. पेपर कटिंग नसेल तुम्ही मापावरून काढत असतील तर तुम्ही तसंही काढू शकता. बाही निघाली, बाहीमध्ये काही प्रॉब्लेम नाही झाला. आता ह्याच्यामध्ये जिथं स्टोन आहे, हा स्टोन आहे तर हा काढून घ्यायचा कटिंग करतानाच. जिथं तुम्हाला वाटतं की शिलाईमध्ये येईल, ह्या बाजूचा आलाय, हा इकडे पण हा पण येईल आणि हा पण येणार आहे. मी जवळून दाखवते तुम्हाला हे स्टोन कसे आहेत.
हे असे आहेत. अगर हे ह्याच्यामध्ये आले तर हे प्रॉब्लेम होऊ शकते शिलाईच्या ह्याच्यामध्ये. आणि इथून जवळून तुम्ही पाहू शकता ह्याला असे स्टोन आहेत. आणि हे कट केलं मी पेपर कट. परत जो मापाचा ब्लाऊज आहे तो घेणार आहे आणि त्याच्याच ह्याच्याने व्यवस्थित आहे का ते चेक करायचं. जास्त असेल तर तेव्हाच कट करून घ्यायचं, कारण पेपर कटिंग आपण थोडंसं जास्त घेतो तर हे इतकं जास्त वाटतं, थोडंसंच जास्त आहे बाकी. पण कटिंग करतानाच आपण व्यवस्थित कट करून घेतलं तर शिलाईमध्ये प्रॉब्लेम येत नाही. हा झाला, ह्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. आता मेन आहे तो हा पार्ट. सगळ्यात आधी आपण पाठीमागचं दिसतं का? ओके. तर हा पेपर कट करून घेतलेला आहे मी ह्यातून बॅकचा पण. तर हा गळा तर लहानच आहे ह्याच्या मानाने आणि उंची पण जास्त आहे. तर ह्याच्यामध्ये काय करायचं ते सांगते. आधी हे मार्क करून घ्यायचं व्यवस्थित. तर गळा किती जास्त येतोय ते पाहायचं आपणाला. आपला गळा असतो 5 वरती, हा आहे 7.5. तर हा उंची कमी आहे त्यामुळे ते आता लक्ष देऊन बघावं लागेल की काय करू शकतो. हाच मेन रेडीमेडच्या ह्याच्यामध्ये हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो. हा एकमेकांच्या वरती व्यवस्थित ठेवायचा आहे आणि आपण नाही बोलू शकत नाही, ह्यात वेळ जास्त जातो आपला, पण आपणाला हे करावं लागतं कारण शिलाईचे कस्टमरचे सगळेच ब्लाऊज आपल्याकडे आले तर आपण एखादं असं डिझाईन असेल आणि मला येत नाही म्हणलं तर ते आपल्याकडे देणारच नाहीत शिवायला. मी टेबलवरती करू का, दिसेल का तिथं पाहते मी, कारण इथं मला थोडंसं अडचण वाटायला लागले.
कॅमेरा मी बाहेर घेऊन जाते कारण इथे दिसत हे होतं. ओके, इथं ॲडजस्ट करते मी. आता मी इथेच करून घेते कारण तिथे खाली बसून मला असं जमत नाही आहे आणि हा कॅमेरा पूर्ण हे होईल का नाही. आता ह्याची उंची येते जास्त, म्हणजे 16.5 येते आणि आपला पेपर कटिंगची उंची आहे 15, म्हणजे ब्लाऊजची उंची आपली 14 आहे. तर इतकं उंच तर आपण ठेवू शकत नाही. तर काय करायचं, आता जो पेपरचा माप आहे तो तसाच ठेवायचा आणि हा एक्स्ट्रा असलेला शिलाई घेऊन हा बॉर्डर वरती तुम्ही घेऊ शकता. ती एक तुमच्याकडे आयडिया आहे, नाहीतर हे बॉर्डर कट करायचं परत लावायचं, त्यापेक्षा मी तुम्हाला ही आयडिया देते. बघू जमतं का आपणाला. आधी हे जो गळ्याचा माप आहे तो तसाच, इथं परत कमी जास्त वाटायला लागलं मला, तो परत गोंधळ नाही व्हायला पाहिजे. हा व्यवस्थित बसला पाहिजे. तर आपण हा थोडासा असा करू शकतो, ज्यामुळे हा गळा जो आहे तो खूप हे होणार नाही. गळा तसा कमी आहे, 3 वरती आपण अडीच आहे, शिलाई जाऊन असं हे होईल. आणि हा गळ्याची उंची किती आहे, 7.5 आहे आणि ह्या गळ्याची उंची आहे 9.5. तर हे मी शोल्डर मार्क करून घेते आणि इथून थोडंसं आपणाला मुंडा जास्त घ्यावा लागेल कारण गळा कमी आहे, तर हे शोल्डर जास्त घ्यावं लागेल कारण गळा कमी आहे. तर अशा पद्धतीने हे मी मार्क केला.
हा शिलाई करताना हा जो मुंडा आहे आपणाला कमी वाढतो, तर आपण ह्याच्यामध्ये खाली घ्यायचं आहे आणि ह्याला असा व्यवस्थित मार्क करून घ्यायचा. लाईव्ह कोण पाहतंय की नाही माझ्याही लक्षात नाही, कोण असतील तर लाईक करा आणि नंतर तुम्ही पाहूनसुद्धा कटिंग करू शकता. थोडंसं कॅमेरा अजून ॲडजस्ट करावं लागेल. मी पण आत्ता आत्ता हे घ्यायला लागले, त्यामुळं मला पण थोडंसं जड जाते, समजत नाही आहे की कुठल्या कॅमेराचा अँगल कसा दिसतो ते. नाही, अजून थोडंसं पुढे आणि ओके. पण हा जो आहे मी असाच हा सरळ खाली करते आणि ह्याच्या खालून मार्क करून घेते. मी हा वरती सेट करणार आहे, ते तुम्हाला शिवताना दाखवेन. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही फ्रंट भाग काढू शकता. मला कटिंगला इथं अडचण वाढते. आता झालं व्यवस्थित. हा पार्ट घेतला तुम्ही, हा जो एक्स्ट्राचा आहे ती वरती तुम्ही त्याला सेट करू शकता. हा कट करायचं, लावायचं किंवा हा सरळ वरती शिलाई घेऊन ॲडजस्ट करायचा. तर हा भाग इकडचा कट केला, कारण ब्लाऊजची उंची एवढी वाढवून चालणार नाही. मी परत ठेवून बघते, जेव्हा आपल्याला डाऊट येतं की कमी जास्त वाटतंय का, तर बरोबर आहे. हा कट करून घेते शोल्डर. त्याच्यानंतर गळ्याचा भाग कट करताना हे आपणाला ओपन करायचं आहे आणि व्यवस्थित बघायचं आहे. कधी कधी कसं होतं, खालून हे कमी जास्त झालं तर आपणाला तो प्रॉब्लेम होऊ शकतो. तर गळा जसा मार्क केला आहे तो तसाच कट करून घ्यायचा आहे.
हे झालं आपलं बॅक, हे असं. तर हे काय करायचं, आता ह्याचे जे काही स्टोन आहेत हे काढते मी. हे आहेत म्हणून काढते, नसतील तर आपणाला काहीच अडचण नाही, कारण हे शिलाईच्या मध्ये येणार आहे. निघतं, मी नखानेच काढते, नाही निघालं तर ह्याच्याने. तर हे उचलून मी अशी इथे जेवढं जास्त आहे, समजा किती जास्त आहे आपणाला हे, बरोबर 1.5 इंच जास्त आहे. तर सरळ हा उचलायचा पार्ट आणि इथून पाहायचं आणि हे 0.75 इंचावरती अशी शिलाई मारायची आणि ते फोल्ड असं केलं की आपणाला हवं तितकं उंची मिळते, कट करून जॉईंट करण्यापेक्षा. ही आयडिया सोपी आहे. तर ह्याची उंची आता बघूया आपण, आपणाला हवी तेवढी झाली का, तर बरोबर आहे. तर आज तर असाच कट करणार आहे. हा पार्ट काढून ठेवते आता मी. काही तुम्हाला डाऊट असतील तर विचारू शकता. ओके, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, रिकनेक्ट करावा लागला. आणि कुठपर्यंत मी आधीचा व्हिडिओ एकदा बघून घेते, काहीतरी इश्यू होतो. एक थोडा वेळ थांबावं लागेल, का व्हायला लागलं मला हे लक्षात येईना. बाजूचं केलेलं आपोआप डाउनलोड होतो का? ते आपोआप.
नाही.
अगं, अपलोड झालाय का?
म्हणजे ते कुठं बघू ते चालते.
स्टुडिओ मधून बघ ना.
मग हे स्टुडिओच आहे ते.
कुठे
हा.
बंद केलीस का?
चालू आहे आधीच बघू.
आधीच कुठे इकडे दाखवत नाहीये.
तो आधीच आहे, तो आधीच.
तुला
हा.
तो चालू आहे अजून.
तर कुठपर्यंत ते कसं बघू? आधीच मागे जायचं असेल.
नाही तसं करता येत.
तो रिकनेक्ट झाल्यामुळे त्याच्यातच आलं का? काय इश्यू होतोय माहिती नाही, रिकनेक्ट दाखवतोय मला. तर ठीक आहे, कंटिन्यू करते मी. हा माझा मोबाईल घेते जवळ, त्यात आवाज येतो का? ओके ओके, ठीक आहे. तर हा असा दाखवते मी तुम्हाला. नेटचा काहीतरी इश्यू होतोय तिथं, तर मला वाटतं इथंच मला घ्यावं लागेल. काय बोलतात, दुष्काळात 13वा महिना सारखं. एकतर लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करते, त्यात हा सगळा प्रॉब्लेम येतोय. तिथं रिकनेक्ट रिकनेक्ट दाखवतोय. ठीक आहे, आपण इथंच करूया, इथून तरी दिसतं. सॉरी, काय करणार, कारण हा सगळा इश्यू होतोय, तर त्याच्यामुळे मला इकडून तिकडं तिकडून इकडं करावं लागलं. पण ठीक आहे, चालेल. आता ह्याच्यात हे व्यवस्थित दिसतं का पाहून घेते.
तर हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो की हा जो भाग आहे उंची ह्याच्यातही जास्तच आहे, पण आपल्याला आता प्रिन्स कट शिवायचा आहे हा, कारण हा टक्स घेतला, असा टक्स घेतला तर हा फिटिंग बसणार नाही. तर काय करू शकतो आपण, हे आधी पेपर आपला जो कटिंग केलेला तो पाहायचा. याची ही उंची जास्त आहे, पण गळा डीप आहे याचा. इथून आपण असा टक्स घेऊन केला तर तो फिटिंगला बसणारच नाही, कारण खूप कमी आहे आणि हा जो भाग आहे जास्त आहे माप जो आहे, त्यामुळे मी काय करते आता ह्याला असा दोन्ही सेम ह्याच्यामध्ये ठेवून देते. ह्यात इतकं डोक्याला हे असतं की हे ॲडजस्ट करणं, आणि त्यांना वाटतं की शिलाई तुम्ही जास्त घेता. आता हा असाही सेप देऊ शकत नाही कारण हे तर डिझाईन आहे, तर हे असं आपण सरळ ठेवून द्यायचं ह्याला. आणि आपल्याला ही डिझाईन घालवायची नाही आहे आणि ही डिझाईन कव्हर करायची आहे. तर आपण पाहायचं.